आणि हा मी गावावरून ठेचा आणलेला आहे. आमच्या इकडे खरडा म्हणतात आणि हे मला म्हणतात की नाही, इथं पुण्याला ठेचा म्हणतात. हां, वन टू थ्री फोर लिहा. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. मी Poonam, welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण खूप छान आहे. तर सकाळी पहाटे पाचला आम्ही पोचलो होतो. त्यानंतर मग थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर आता आंघोळ वगैरे झालेली. अगं सगळ्यात अगोदर दिवाबत्ती केली. एक तर पूर्ण देवघर पूर्ण क्लीन करायचं होतं, पण म्हटलं सकाळ सकाळी ते करत राहील तर बाकीची सगळी कामं राहतील, त्यामुळे म्हटलं की निवांत करू. आता फक्त दिवाबत्ती करते. सो दिवाबत्ती केलेली आहे आणि आता मग म्हटलं चला, आता तुम्हाला पाठीमागे खूप सारा पसारा दिसत असेल, कारण हे गावावरून काय काय आणलेलं होतं ना, जे की आल्याला पटकन काढायचं होतं, नाहीतर खराब होईल. ते सगळं काढून मग आम्ही आल्या आल्या इथं ठेवलं होतं. आता जसं मला वेळ भेटेल तसं दिवसभरामध्ये थोडं थोडं सगळं आवरायचं आहे, तुम्हाला दाखवेनच मी. पण त्या अगोदर म्हटलं चला आता आंघोळ केलं ना, कुठून स्टार्ट कामाला करायचं बिलकुलही काही समजत नव्हतं. पण म्हटलं चला आता मस्त थोडासा चहा टाकते. विहान झोपलेला आहे, म्हटलं तोपर्यंत आम्ही चहा वगैरे घेतो. ह्यांना ऑफिसलाही जायचं आहे, सो ह्यांनाही लेट होईल, त्यामुळे म्हटलं की अगोदर चहा वगैरे घेऊ. आणि कपडे पण भरपूर सारे धुवायचे आहेत, पण सगळं ढगाळ वातावरण आहे आणि कुठून काय कामाला सुरुवात करायचं मला बिलकुलही काही समजत नाही आहे. त्यामुळे म्हटलं की थोडा वेळ पाच मिनटं बसू आणि विचार करू की कुठून काय स्टार्ट करायचं. आणि त्या कारण एक दोन एक अडीच महिने नसल्यामुळे ना थोडी थोडीशी सगळ्यांवर धूळ पण आहे. तसे यांनी बऱ्यापैकी क्लीन करतात, पण आपला हात फिरवणे आणि त्यांच्या हात फिरवण्यामध्ये खूप डिफरन्स असतो. त्यामुळे जोपर्यंत प्रत्येक गोष्टीवर माझा हात फिरत नाही ना, तोपर्यंत मला समाधान भेटत नाही. तर म्हटलं चला निवांत काय होईना, आपण सगळ्या कामाला सुरुवात करू. त्या अगोदर म्हटलं थोडासा चहा घेते. काय होतं ना, ते प्रवासामधून आल्यामुळे ना तू खूप असं कंटाळा येतो, अंग पूर्ण असं जड होतं आणि आल्याला पटकन सगळ्या कामांना लागणं शक्य नाही होत. कारण जवळजवळ आम्ही एक साडेपाचला वगैरे घरामधून निघाले होतो, साडेसहाला वगैरे ट्रॅव्हल्स तिथून निघाली होती. तर साधारण रूममध्ये पोचायला वगैरे पाच वाजले होते आम्हाला. सो एवढा प्रवास होतो, त्यामुळे साहजिकच आहे विहानला वगैरे घेऊन यायचं म्हणजे थोडासा कंटाळा येतो. तर आता म्हटलं चला मस्त चहा वगैरे टाकते आणि मग जसं काय काय होईल तुमच्यासोबत शेअरच करते. सो चला इथं चहा टाकलेला आहे, साईडला दूध ठेवलेलं आहे गरम. आणि कसं झालं होतं ना, रोज अर्धा लिटर दूध घेतो आम्ही. सो आता दोघंही नाही होतं, विहानचे काका होते पण त्यांना का अर्धा लिटर दूध काही संपलं नाही वाटतं, त्यामुळे हे इथं दूध आहे. परत अजून पिशव्या काही आहेत फ्रीजमध्ये, आता ते सगळं मला गरम करावं लागेल. इथं चहा छान उकळलेली आहे. आणि आता मला एक मेन म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं, सो आणि हा मी गावावरून ठेचा आणलेला आहे. आमच्या इकडे खरडा म्हणतात आणि हे मला म्हणतात की नाही इथं पुण्याला ठेचा म्हणतात म्हणून. आणि हा चुलीवर केलेला आहे, एक नंबर अप्रतिम लागतो. जेव्हा म्हणजे आपल्या तोंडाची पूर्ण चव जाते ना, आणि तेव्हा हा दह्यासोबत खाल्ला ना भाकरी आणि दही आणि खरडा एक नंबर लागतो. आणि म्हणजे ना कधीतरी ह्यांच्या मम्मी म्हणजे माझ्या सासूबाईने दिलं होतं आणि तेव्हा मी खाल्ला होता, मला खूप म्हणजे खूप आवडला होता. तर मी ह्यावेळेला पूर्ण त्यांच्याकडनं recipe जी आहे ना ती शूट करून घेऊन आलेली आहे. म्हणजे इन केस मला इथं कधीही बनवता येईल, पण ती चव येणार नाही, कारण हा जे वरवंटावर पाठा वरवंटावर थोडासा हे केलेला आहे आणि चुलीवर मस्त केलेला आहे. त्यामुळे इथं मी किती जरी बनवला ना तरी ह्याची चव जी आहे ना ती काय येणार नाही आहे. आणि बघा किती छान झालेला आहे, अगदी दहा पंधरा दिवस मस्त टिकतो पण हा, आणि टेस्टला खरंच खूप छान लागतो. बिचाऱ्यांनी आम्ही येता येता एवढं मेहनतीने त्यांनी करून दिलेला आहे, कारण हे बोलले की मम्मी ठेचा करून दे म्हणून, सो मस्त करून दिलेला आहे. आता मला काही जेवणाचं जास्त टेन्शन नाही आहे. आता ह्यांना बघू काहीतरी बनवून देते, कारण मला ठेचा असेल तरी चालेल भाकरीसोबत. सो सो इथे चहा उकळलेली आहे आणि मस्त दुधामध्ये चहा बनवला आहे आज मी. पाणी खूप कमी यूज केलेलं आहे. आता हे दूध आहे ते संपवायचं पण आहे. काय हे तर मी गेलेले तेव्हापासून फक्त दुधामधला चहा पित होते असणार आहे ना. यांना म्हटलं होतं की मी इतके दिवस नाही आहे तर ते थोडं दुधावरची ना साय असते ती साठवून ठेवा आल्यावर, किंवा मग तुम्हीही ते मिक्सरला लावू शकता. पण ह्यांनी काय माझं ऐकलं, ह्यांना असं काही जमत नाही. त्याच्यापेक्षा म्हणणार मी रेडीमेड घेऊन येतो, तू खरं तू बाई शांत बस म्हणत होते मला. मग मी जास्त काय फोर्स केला नाही, कारण जे आपल्याला येतं ते थोडीशी ह्यांना सगळं येणार आहे, बरोबर.
बरोबर.
सो मग काय कितीला जायचं आहे तुम्हाला?
नऊला.
नऊला वाजले असेल की साडेआठ झाले ना, साडेआठ झाले तर आता पटकन चहा वगैरे घेतो, बघू कसं काय काय होतं. विहान शेठ छान झोपलेले आहेत आणि विहानना आल्या आल्या पटकन हे घेऊ की ते घेऊ, हे आल्या आल्या तर तो सायकलीवरच बसला आणि खेळणी हा हा करून एक एक खेळणी मागून घेतोय ना.
त्याची खेळणी.
मला असं वाटलं होतं की तो आल्या आल्या इथं करमणार नाही, रडल वगैरे, पण असं विहानचं असं आहे ना पूर्ण प्रवासामध्ये काही म्हणजे इतकाही तो त्रास देत नाही, आपलं छान राहतो आणि मग त्यामुळे काही एवढं आम्हालाही काही वाटत नाही है ना. मुलांनी थोडासा त्रास दिला की मग तो प्रवास नको वाटतो, पण त्यामध्ये विहान आमचा खूप सपोर्टिव्ह आहे म्हटलं तरी चालेल. अगदी स्वारगेटला उठली दुसरी कॅब बुक केलेली तोपर्यंतही शांत बसला होता तो, आणि कॅबमध्ये तर तो आपला आपला छान बसला होता.
कॅब कॅबमध्ये कसा बसला?
सो ह्यांच्या गावाच्या तिथं ना फॅक्टरी आहे, म्हणजे ह्याची टोस्ट आणि जे हे वगैरे तयार होतं ना खारी वगैरे, हां बेकरीचे जे प्रोडक्ट, सो तिथून मग हे यांनी हे थोडेसे टोस्ट आणलेले आहेत आणि सोबत तिथं सासूबाईंनी चकल्या करून दिलेल्या आहेत ह्या.
बेकरीचे सगळे प्रोडक्ट.
आणि विहानना नेमकं बॅगवर बसला त्यामुळे सगळं तुटलेलं आहे. सो इथं विहान उठलेला आहे, त्याला छान फ्रेश वगैरे केलं, आंघोळ झालेली आहे आता त्याची आणि दूध पितोय तो. आणि खूप दिवसाने त्याची सगळी खेळणी बघतोय, त्यामुळे उठल्यापासून हा सावकाश बाळा सगळी खेळणी पसरून बसलेला आहे तो.
हां हां आधी दूध प्यायचं बाळा. सो चला आता हे गेलेले आहेत ऑफिसला. विहानची आंघोळ झाली, कपडे झालेले आहेत. आता त्याच्यासाठी काहीतरी खायला बनवायचं आहे. म्हणजे तसं कुकर लावला आहे आणि त्यामध्ये बटाटा लावलेले आहेत, बटाटा आणि भात लावलेला आहे मी. तर यांचा काही डबा दिला नाही कारण खूपच लेट होत होता. त्यामध्ये म्हटलं की कपडे अगोदर वॉश करून घेते, कारण मग कपड्यांना लेट झाला की मग एकतर ऊन पण नाही, सुकणार पण नाही, तर कपडे भरपूर होते. सो ते कपडे अगोदर वॉश करून टाकलेले आहेत. विहान नको काढू बाळा, नको काढू. सो आणि विहानना प्रत्येक स्टंपचे असं काढून काढलं की इतकं छान नाही दिसत आणि त्याला काय माहीत सगळं काढून टाकतो. आणि घरामध्ये पसारा कमी आहे, त्याच्यामध्ये विहान परत पसारा सगळा करतो. सगळी खेळणी त्यानं उचकवून टाकलेली आहेत आणि त्यामध्ये आणखी त्याचा पसारा करून टाक पसारा करण्याचं काम चालू आहे. तर मला असं वाटतं की अगोदर जेवणार विहानला काहीतरी बनवून देते आणि त्यानंतर मग जे काही आहे ते सगळ्या बॅग अनपॅक करते अनपॅक करते. जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवले की मग थोडासा पसारा कमी होईल आणि मलाही थोडंसं रिलॅक्स वाटेल. जोपर्यंत ते सगळं जागेवर जाणार नाही तोपर्यंत मलाही ते बसू नाही वाटणार आहे. आणि आता विहानचं काही ना काहीतरी चालूच आहे. मला वाटलं होतं की तो आल्या आल्या एवढा छान खेळणार नाही, पण असू दे, खेळण्यामध्ये का होईना तो छान इथं रमलेला आहे. चला तर मग आता विहानसाठी ना पटकन मी भाजी बनवून घेते. आणि विहानला बघा इतका पसारा करून त्याला त्याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे. मला अक्षरशः तो पाटीत दे म्हणतोय, त्याला फक्त ते डस्टर दिसलं पुसायचं तरी. काय लिहायला लागलास बाबू?
न
गेली.
न
हां, वन टू थ्री फोर लिही. हां
ट
हां अभ्यास करायला लागला पिलू.
मटन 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 मटन
काय या बाबू?
कुकुटे कुकु
नंगा नाही आहे. सो मी म्हणत होते की विहानची जी कपड्याची बॅग आहे ना ती अगोदर सगळी कपडे वगैरे काढून व्यवस्थित ठेवावे. तेवढ्यात विहान स्वतःची बॅग घेऊन सगळे कपडे काढून बसलेला आहे तो. आता जेवढा वेळ तो शांत बसतो ना तेवढा वेळ मी बाकीच्या भाज्या आणि बाकीचं सगळं साहित्य आहे ना ते ठेवून घेते. किचन आवरलं अगोदर, विहान जोपर्यंत बसतोय ना तोपर्यंत म्हटलंय बाकी सगळं साहित्य आहे ना जे पालेभाज्या वगैरे आहे जे खराब होणार आहे ते अगोदर पटकन फ्रीजमध्ये ठेवून घेते, कारण फरशी पण पुसलेली नाही आहे. त्या अगोदर जो काही कचरा होईल ते होऊ दे म्हटलं, एक साथ सगळं करता येतं. तर ह्या परड्यामधल्या ज्या काकड्या आहेत ना त्या घेऊन आले होते आणि टेस्टला खरंच खूप छान आहेत आणि एकदम अशा कोवळ्या किर आहेत. सोबतच ही आळूची पानं दिलेली आहेत. माहीत नाही कधी करायचं मूड येईल, पण होती परड्यामध्ये, सो त्या घेऊन जा बोलले सासूबाई, सो त्याही घेऊन आलेल्या आहे. इथं काही कढीपत्ता लिंबू आहे आणि आल्या आल्या काहीतरी भाजी हवीच ना, म्हणून मग ही मेथीची भाजी छान होती. म्हणजे मी जी परवा बा काल बाजारमध्ये गेलेली तेव्हा आणलेली आणि एक जोडी कोथिंबीरची पण आणलेली आहे मी इथं. आता हे सगळं ना साफ करून घेते आणि पटकन हे सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते. विहान शांत बसतोय तोपर्यंत. त्यानंतर हे बाकीचं पण काय काय आणलेलं आहे ते पण सगळं मला काढायचं आहे. आता विहान किती वेळ शांत बसेल मला माहीत नाही, पण चला एक एक गोष्टी काय होईना मी करून घेते.
तर फ्रेंड्स, सासूबाईंच्या हातची खरड्याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा, सगळ्यात तर अगोदर चुलीवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर ओला खोबरं असतं ते थोडंसं खवून घेतलेलं आहे. काही लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सगळं छान इथं त्यांनी घेतलेलं आहे. भाजून मिरच्या फक्त घेतलेल्या आहेत. त्यानंतर जे आपला वरवंटा पाटा असतो त्यावर हे फक्त ओबडधोबड ना असं चेचायचं.
हा, मग त्या छोट्याचे किती पैसे म्हणून विचारून घ्या.
मिक्सरात होत आहे की एकदम बारीक होत आहे ग. हे जरा एकदाच फिरवूच पाहिजे मग. हे जरा चवीस लागत आहे पाट्याला म्हणून.
गावी असताना अगदी तिखट मिठासोबत जरी भाकरी खाल्ली ना तरी ती टेस्टच लागते. याचं रिझन मलाही काय आहे ते माहीत नाही. सो तेल छान गरम झालं की त्यामध्ये कांदा टमॅटो टाकलेला आहे आणि अगदी चरचरेल इतकं छान कांदा टमॅटो भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा टमॅटो भाजला ना की वरतून चवीनुसार मीठ टाकायचं, नाहीतर आपण जेव्हा पाट्यावर वाटत असतो ना तेव्हा जरी मीठ टाकलं तरी चालतं. सो इथं त्यांनी वरतून थोडंसं टाकलेलं आहे आणि त्यानंतर छान अगदी कांदा टमॅटो भाजलेला आहे. तर पाट्यावर जे आपण खरडा बनवलेला होता सो तो यामध्ये घातलेला आहे आणि एकदम छान असं तो परतून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता इथं त्या कशा परतत आहे. सो असं बनवलं ना की खरंच टेस्टला खूप छान लागतं आणि यासोबत जर दही वगैरे असेल आणि भाकरी तर एक नंबर लागतं. सो चला मग हा ब्लॉग मी इथंच एंड करते. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.